कोणाचंही नाव घेणार नाही सर, कारण सगळ्यांचं नाव या ठिकाणी मला माहीत नाही आणि ज्यांचं माहिती आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. व तसेच इथं होणारा तुमचा अपमान, इथं दुखावणारा तुमचा स्वाभिमान, याच्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्माण होतात, इथून महात्मा गांधी निर्माण होतात. पबजी खेळता का फ्री फायर खेळता रे तुम्ही? कारण माझा पण कधी नंबर आयुष्यात आला नाही, मी पण मागेच बसायचो. ते हुशार आहे, तुम्हाला इमारत नाहीये, पत्र्याची इमारत मध्ये तुम्ही बसतात, मात्र इथं शिक्षण एवढं दर्जेदार आहे, शिक्षण एवढं जबरदस्त आहे, ते बाकी कुठं नाही. शाळेमध्ये ज्या तुमच्या समस्या आहेत त्या बाहेरच्या जगात नाहीये. तुम्ही आता इथून बाहेर पडणार आहे, first year, second year, third year, एकदा तुमचं कॉलेजचं आयुष्य संपलं की जीवनाचा संघर्ष तुमचा सुरू होणार आहे आणि त्यावेळी तुम्हाला हे कॉलेजमध्ये, शाळेमध्ये घेतलेलं शिक्षणच कामी येणार आहे. विद्यार्थी इथे येऊन भाषण करतायत, जे जे विद्यार्थी या ठिकाणी नंबर घेत आहेत ते भविष्यात कुठल्या ना कुठल्या पदावर तुम्हाला दिसतील. त्यावेळेस तुमचे लेकरं, तुमच्या बायका तुम्हाला विचारतील, पप्पा ही तर तुमची क्लासमेट आहे, पप्पा हा तर तुमचा क्लासमेट आहे, ते तर तिथं गेले, त्यांना तर नोकरी लागली, तुम्ही काय करत होते? काय सांगणार आहे तुम्ही? पबजी, फ्री फायर खेळत होते असं सांगणार आहे का त्यांना? एक शिक्षक जेव्हा तुमच्या पुढे उभा असतो ना, तर तो फक्त अभ्यासातून तुमच्या समोर बोलत नसतो. त्या शिक्षकाचं पूर्ण आयुष्य त्या ठिकाणी त्या अनुभवामधून शिकलेलं तो तुम्हाला ज्ञान पाजळण्याचं काम करत असतो. मात्र आपण जर का आपलं घाडगं पालथं करून बसलं तर ते ज्ञान आपल्या डोक्यामध्ये घुसत नाही. राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ तसेच क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांना त्रिवार मुजरा या ठिकाणी करतो.